नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, देशामधील PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आजपर्यंतची सर्वात मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि यामध्ये बीजेपी व मित्र पक्षाला बहुमत मिळाले, त्यांचे सरकार देखील स्थापन झाले व काल म्हणजे 4 जुलै रोजी मोदीजींनी पंतप्रधानपदाची शपथ देखील ग्रहण केली. परंतु या लोकसभा निवडणुकीमध्ये बीजेपी व महायुतीला मोठा फटका बसला व त्यांची खासदार संख्या कमी झाली. हा फटका बसण्यामागे देशामध्ये शेती पिकांना मिळत नसलेला चांगला भाव आणि संकटामध्ये असलेला शेतकरी हा एक महत्त्वाचा फॅक्टर ठरला आहे आणि त्यामुळेच पुढील काळामध्ये देशामध्ये होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुका लक्षामध्ये घेऊन नुकत्याच सत्तेमध्ये आलेल्या मोदी सरकारने शपथ ग्रहण केल्यानंतर लगेचच एक मोठी घोषणा केली की आता PM किसान योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना 6000 नव्हे तर 8000 रुपये वार्षिक मानधन देण्यामध्ये येणार आहे. याबरोबरच शेतकऱ्यांच्या हितांचे इतर काही निर्णय देखील पुढील काळामध्ये घेणार असल्याचे मोदीजींनी स्पष्ट केले. तर मग नेमके अपडेट काय आहे आणि या अपडेटनुसार तुम्हाला कधीपासून अतिरिक्त मानधनाची रक्कम बँक खात्यामध्ये जमा होईल, चला तर मग आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तर मग आज समोर आलेल्या अपडेटची हेडलाईन अशी आहे की लोकसभा निवडणुकीनंतर शेतकऱ्यांना मोठी भेट, PM किसान बाबत मोठा निर्णय. या पात्र शेतकऱ्यांना आता 6000 रुपये नाही तर 8000 रुपये योजनेअंतर्गत देण्यामध्ये येणार आहेत. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की PM किसान सन्मान निधी योजना ही गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अर्थातच 2019च्या लोकसभा निवडणुकापूर्वी सुरू करण्यामध्ये आली होती. तेव्हापासून ही योजना अविरतपणे सुरू आहे. अर्थातच या योजनेला आता 5 वर्षाचा काळ पूर्ण झाला आहे. या योजनेअंतर्गत देशभरामधील पात्र शेतकऱ्यांना रोख पैशांचा लाभ देण्यामध्ये येत आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये देण्यामध्ये येतात. मात्र हे 6000 रुपये शेतकऱ्यांना एकमुश्त मिळत नाहीत, तर दर 4 महिन्यांनी 2000 रुपयांचे एक हप्ता, याप्रमाणे एका आर्थिक वर्षामध्ये 3 हप्ते शेतकऱ्यांना देण्यामध्ये येतात. तसेच आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांना एकूण 16 हप्ते मिळाले आहेत. मागील 16 हप्ता हा 28 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्यामध्ये आला आहे. तसेच पुढील 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये जमा होण्याची अगदी दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. अशा या परिस्थितीमध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये राजस्थान येथील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे तेथील राज्य सरकारने राज्यामधील शेतकऱ्यांसाठी PM किसान योजनेअंतर्गत दिली जाणारी रक्कम वाढवली आहे. आता राजस्थानमधील शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत 8000 रुपये देण्यामध्ये येणार आहेत. 2000 रुपये राज्य सरकार देणार आहे, तर 6000 रुपये केंद्र सरकारकडून देण्यामध्ये येणार आहेत. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी शनिवारी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एका पोस्टद्वारे ही माहिती दिली आहे. राजस्थानमध्ये भारतीय जनता पक्षाने नुकत्याच काही महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये चांगली कामगिरी केली असून तेथे भारतीय जनता पक्षाने सत्ता स्थापित केली आहे. विशेष म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील राजस्थानमध्ये भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश मिळाले आहे. दरम्यान आता राजस्थान येथील बीजेपी सरकारने तेथील राज्यामधील शेतकऱ्यांना मोठी भेट दिली आहे. आता PM किसान योजनेअंतर्गत दिली जाणारी 6000 रुपयांची रक्कम वाढवून 8000 रुपये देखील करण्यामध्ये आले आहे. या निर्णयामुळे राजस्थान सरकारवर दरवर्षी अतिरिक्त 1300 कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. मात्र या निर्णयाचा तेथील शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल अशी देखील आशा आहे. तर मग आता राजस्थानमधील पीएम किसान योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 6000 रुपयांऐवजी 8000 रुपयांचे वितरण करण्यामध्ये येणार आहे आणि यापुढे संपूर्ण देशभरामधील शेतकऱ्यांना देखील 8000 रुपये वार्षिक मानधन देण्याची शक्यता आहे. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.